दारू प्यायला पैसे न दिल्याने शनिवारी दिनांक 31 जानेवारी रोजी रात्री 11च्या सुमारास मित्रानेच मित्राच्या पोटावर चाकूने वार केला. पोटाच्या डाव्या बाजूला तो वार लागला. त्यानंतर बिपिन सुभाष घोडके, राहणार काळी मशिदीजवळ सोलापूर, हा तेथून पळून गेला. जखमी युवराज नारायण आवले, राहणार बुधले गल्ली भवानीपेठ, याच्या फिर्यादीवरून बिपिन विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात ही घटना घडली आहे. जखमी युवराज आवले व संशयित आरोपी बिपिन घोडके दोघेही चांगले मित्र आहेत. दोघेही अनेक वर्षांपासून बांधकामावर मजूर म्हणून कामाला जातात. शनिवारी युवराज आवले हा देवदर्शनासाठी बार्शीकडे गेला होता. रात्री 10च्या सुमारास बिपिनने युवराजला फोन केला. त्यावेळी युवराजने परगावी असून रात्री उशिरा येणार असल्याचे सांगितले. सोलापुरात आल्यावर कॉल कर म्हणून बिपिनने सांगितले होते. त्यानुसार सोलापुरात आल्यावर युवराजने बिपिनला फोन केला. युवराज ज्याच्यासोबत आला होता तो गाडी लावायला घरी गेला. त्यावेळी बिपिनने युवराजला दारू पाज किंवा दारू प्यायला पैसे देण्याची मागणी केली. पण अनेकदा पैसे मागूनही युवराज पैसे देत नाही आणि दारूही पाजत नसल्याचा राग बिपिनला आला होता. त्यातून बिपिनने थांब तुला खलास करतो म्हणत खिशातील धारदार हत्यार काढून युवराजच्या पोटात खुपसले. त्यात युवराज गंभीर जखमी झाला असून पळून गेलेल्या बिपिनच्या शोधासाठी फौजदार चावडी पोलिसांची पथके रवाना झाल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांनी सांगितले.